हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक रवा आणि तांदळाच्या पिठापासून एक भन्नाट अशी रेसिपी. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. हे पहा, वाटीने मोजून पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी आता त्यामध्ये तेवढाच रवा घातला आहे. जेवढं पीठ तेवढाच रवा घ्यायचा आहे. अजून अर्धी वाटी टाकणार आहे मी रवा. 1.5 वाटी असं तांदळाचं पीठ आणि 1.5 वाटी रवा घातलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये मी ताक घालणार आहे 1.5 वाटीच. लागेल तसं ॲड करू शकता नंतर. जर पातळ तुम्हाला हवे असेल बॅटर थोडंसं जाडसरच ठेवणार आहे आपण. हे पहा, छान असं हलवून घ्यायचं आहे बॅटर आपल्याला व्यवस्थित व्यवस्थित बॅटर हलवून घ्यायचं आहे. जास्त टाईम लागणार नाही आहे आपल्या रेसिपी बनवायला. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे कमी वेळात. हे पहा, छान असं मस्त फेटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे थोडंसं पाणी ॲड करते त्यामध्ये. तांदळाचं पीठ आहे त्यामुळे त्याचे गोळे होऊ नये म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे, पाहू शकता. ह्याला आपण एक 20 मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत मी भाज्या कापून घेणार आहेत. यासाठी हे पहा, झाकून ठेवूया आपण. तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, यामध्ये मी आता टमॅटो घातलेला आहे. एक 20 मिनटानंतर कांदा घातलेला आहे बारीक कापलेला, शिमला मिरची घातलेली आहे, हिरव्या मिरची टाकणार आहे चवीप्रमाणे, लागेल तसे तिखट तुम्हाला कमी जास्त. कोथिंबीर घालायची आहे बारीक आणि यामध्ये गाजर घालणार आहे किसून. हे पहा, एक वाटी गाजर घातलेला आहे. आता छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व भाज्या त्यामध्ये. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. छान असं मिक्स करून झालेलं आहे आपलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, मीठ घातलेलं आहे. छान आपण आता हलवून घेणार आहोत ते बॅटर. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे पहा, आता मस्त आपण हलवून घेतलेलं आहे. छान असं मस्त फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा प्रकारे. हे पहा, इनो आपण घालणार आहे यामध्ये. ज्या वेळेस करायचे आहेत आपल्याला आप्पे, आपण आप्पे करणार आहोत या पिठाचे, तेव्हा इनो घालायचा आहे. कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. हे पहा, मस्त असं छान आपला झटपट होणारा नाश्ता आहे अगदी. आवडला असेल तुम्हाला तर नक्की करून पहा. हे पहा, इनो घालणार आहे मी यामध्ये. आता इनो घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकणार एकदम छान. इनोनी आपला छान मस्त फुलणार आहे आप्पे. सोडा देखील घालू शकता, घरामध्ये अवेलेबल असेल ते. हे पहा, मी ताक घातलेलं आहे यामध्ये, तुम्ही दही देखील घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता तुम्ही यामध्ये. हे पहा, मस्त असं छान फेटून घेतलेलं आहे. आता हे आपण आप्प्यांच्या भांड्यामध्ये ठेवूयात. हे पहा, अशा प्रकारे तेल छान त्यात टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण एक एक पूर्ण पूर्ण साचा भरून घेतलेला आहे. हे पहा, झाकून ठेवू एक 5 ते 10 मिनटं मंद आचेवर. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. आता यासाठी ओलं खोबरं घेणार आहे. हे पहा, ओलं खोबरं घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत चवीप्रमाणे. तुम्हाला तिखट कमी जास्त तिखट लागेल तसं मिरच्या तुम्ही घालू शकता. कमी तिखट खात असेल तर कमी टाकले तरी चालेल. हिरव्या मिरच्या घालणार आहे. हे पहा, त्यामध्ये आता लसूण घालणार आहे थोडासा, कोथिंबीर आणि भाजकी डाळ घातलेली आहे चण्याची. आता आप्पे बघूया. हे पहा, एक साईडने आपले छान असे आप्पे झालेले आहेत. आता आपण सर्व पलटी मारून घेऊयात. म्हणजे व्हिडिओ स्किप झाला आहे पलटी केलेला आप्प्यांचा, त्यामुळे तो आलेला नाही ते. आपण चटणीची फोडणी बघूया. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मस्त तेल तापलं की त्यामध्ये आपण एकच पळी तेल घातलेलं आहे. छान तेल तापलं की त्यामध्ये जिरा, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आहे. नंतर आपण चटणी वाटून घेतलेलं, पाणी टाकून वाटून घेतली आहे छान, ती चटणी आपण यामध्ये घालणार आहोत. हिंग घालणार आहे यामध्ये मी. हे पहा, हिंग घातलेलं आहे. आता आपण यामध्ये खोबऱ्याची चटणी घालणार आहोत. हे पहा, मस्त अशी छान भाजून घ्यायची तेलावर. अशी देखील फोडणी तुम्ही देऊ शकता, वरूनसुद्धा फोडणी तुम्हाला आवडत असेल तशी फोडणी देऊ शकता. हे पहा, आता यामध्ये पाणी लागेल तसं ॲड करू शकता तुम्ही. तुम्हाला चटणी किती घट्ट हवी आहे, पातळ, त्याप्रमाणे पाणी ॲड करू शकता. हे पहा, मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे छान. पाणी ॲड करणार आहे मी यामध्ये थोडंसं, चटणी घट्ट आहे म्हणून थोडीशी पातळ करणार आहे. थिकनेस जसं लागेल तसं ठेवू शकता तुम्ही. हे पहा, आपण याची फक्त एकच उकळी काढून घेणार आहोत, जास्त नाही. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, आणि एक उकळी फक्त काढून घेणार आहोत आपण. चटणी झालेली आहे आपली. आता हे पहा, डिशमध्ये घेऊन दाखवलेलं आहे आप्पे आणि चटणी. तुम्ही सॉससोबत देखील खाऊ शकता. आवडल्यास रेसिपी ते नक्की लाईक करा.